नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त असा शिरा बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. तर हा एकदम बारीक असा घेतलेला आहे बघा. तर बारीक घ्यायची गरज नाही, थोडासा मोठा जरी असेल तरी ह्या रेसिपीसाठी चालेल. पण मी काय करते, बारीकच आणते, त्यामुळं हा मी बारीकच घेतलेला आहे. आता ही आहे किती, तर हा ही वाटी गच्च भरून घेतला होता. टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण पाणी काढून घेऊ. एक वाटी गच्च भरून जर घेतला का नाही तर ह्याच्यामध्ये बघा मी तीन वाटी पाणी टाकणार आहे, दोन आणि आता हे तिसरे वाटी, अजून थोडंसं टाकते मी, म्हणजे अर्धे वाटी, साडेतीन वाटी मी पाणी टाकलेलं आहे. मोठा जरी घेतला तरी पण तुम्ही एवढंच पाणी टाका, ह्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. जर तुम्हाला हवा असेल का नाही तर अर्ध दूध आणि अर्ध पाणी जरी घेतलं तरी पण चालेल. आता ह्याच्यामध्ये ना एवढा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तीन लवंगा आणि मी ह्या तीन हिरवी विलायची. तुम्ही आता हिरवी विलायचीमध्ये ना तुम्ही कुटून जरी टाकली तरी चालेल, मी थोडीशी अशी फोडून टाकणार आहे. तिन्ही पण बघा हिरवी विलायची थोडीशी मी उघडून टाकलेली आहे. थोडंसं बघा जायफळ, जास्त टाकायची गरज नाही, थोडंसं की दिसत असेल वरती तरंगते तेवढंच. नाहीतर ह्या तिन्ही विलायची आणि थोडीशी साखर टाकून थोडंसं जायफळचा कण टाकून कुटून घेतलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे बघा, हा केसरी कलर आहे, हा एवढा टाकणार आहे मी, एक चिमूटभर घेतलेला आहे. केसर जरी टाकलं तरी चालेल. खूप रेसिपी मी अपलोड केलेले आहेत बरं का शिऱ्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीनं पण करून बघा. आता हे काय करणार आहे, एका साईडला मी गरम करत ठेवणार आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप काढून घेऊया. तूप काढायचे आपल्याला दोन ते अडीच चमचे, तीन चमचे तूप काढून घेतलेलं आहे. थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. गरम होऊन देऊया. तूप बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय करणार आहे, बदाम आणि काजू घेतलेले आहेत, हे मी हलकेसे भाजून घेणार आहे. गॅस आहे मीडियम आणि हे मी करत आहे मीडियम गॅसवर. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे, काढून घेते. जास्त आपल्याला लाल वगैरे करायचं नाही, कारण हे गरम असतं ना तर हे परत आपलं लाल होतं. काढून घेतलेलं आहे, गॅस केलेला आहे बारीक. ह्याच्यामध्ये मनुके पण मी थोडेसे फ्राय करणार आहे, जास्त नाही, हलकेसे करून काढून घेणार आहे. हे बघा असे हलकेसे केलेले आहेत, कारण की हे परत फुगतात बघा लगेच. त्याच कढईमध्ये बघा आपण रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस मिडियमच आहे आणि मिडियम गॅसवरच आपल्याला ह्याला गोल्डन कलरवर भाजून घ्यायचं आहे. रवा बघा मस्त गोल्डन कलरवर मी भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीत भाजून घ्यायचा मीडियम गॅसवर. बारीक गॅसवर जरी केला तरी चालेल, जर तुमचा मोठा बर्नेलचा असेल तर. बघा किती छान भाजला नाही. ह्याला सांगितले तुम्हाला, तुम्ही छोटा रवा पण वापरू शकता आणि मोठा पण वापरू शकता. जे आपण पाणी गरम करत ठेवलं होतं त्याच्यामध्ये बघा हे सगळं साहित्य टाकून ते आपण आता ह्याच्यामध्ये वतून घ्यायचं. तर वताच टायमाला गॅस बारीक करायचा.
पूर्ण वतणार आहे बघा हे सगळं, जेवढं घेतलं होतं तेवढं मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बारीकच आहे, गॅस मी जरासुद्धा वाढवलेला नाही आहे. झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी ठेवायचं. बारीक गॅसवर बघा मी पाच मिनिटं फक्त झाकण ठेवलं होतं. बघ कसं झालेलं आहे, मस्त एकदम वापरला गेलेला आहे चांगला. आता हाच एकदम बारीक आहे ना, तुमचा जर मोठा असेल ना तर असे स्पष्ट दिसतात. आता ह्यातले पण बघा बारीक रवा आहे तरी दिसतो एकदम. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची, तर हीच वाटी गच्च भरून होता, तर बघ अर्धी वाटी मी घेतलेली आहे साखर, गोडीप्रमाणे घ्यायचं. ह्याला ना तुपाचं प्रमाण बी तुम्ही कमी जास्त करू शकता. असं जेव्हा आपण बनवतो का ना, असं विकतचा जसा बाहेर भेटतो ना तशी एकदम ह्याची चव येणार. तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीनं. आता ह्याच्यामध्ये हे जे आपण बदाम, काजू, मनुके जे घेतले होते ना भाजून फ्राय करून ते टाकून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये मगज आणि पंपिंग शीट असं टाकून घेणार आहे थोडे. हे पाण्यामध्ये नाही टाकायचे, असेच टाकायचं. तर हे सगळं पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं खालीच मस्त असं बघा हे मी मिक्स करून सगळं घेतलेलं आहे. असं करून घ्यायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये आता साखर टाकली होती. तुम्हाला जर हवं असेल का नाही तर तुम्ही पाण्यामध्ये पण साखर टाकू शकता, जे आपण पाणी गरम करायला साईडला ठेवलं होतं. नाही तर सेम अशाच पद्धतीने जरी तुम्ही केला तरी चालेल. आता ह्याला मी पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर चांगलं वापरून घेणार आहे. बारीक गॅसवर बघा पाच ते सात मिनिट ठेवलं होतं. आता पाच ते सात मिनिट जे मी सांगते ना, आपली कढई बघायची, टोप बघायचा किती पातळ आहे, आपण कोणत्या ब-, गॅसवर करतोय, छोट्या बर्नेल मोठा बर्नेल त्याच्यावर असं पाच ते सात मिनिट तसं ठेवायचं नाही, उघडून बघायचं. पातळ जर असेल ना तर खाली लागणार मग. आता ह्याच्यात का नाही तुम्ही एक चिमूटभर मीठ टाका बरं का. हे मी प्रसादासाठी बनवलेलं आहे, त्यामुळे मी ह्याच्यात मिठाचा वापर केलेला नाही आहे. ही रेसिपी कशी वाटली बघा. आता हे मी केलेलं आहे, तुम्हाला समोर समोर सगळं क्लिअर एकदम रेसिपी मी सांगत असते हमेशा. हे बारीक रव्याचा बनवला आहे, तुम्ही थोड्याशा मोठ्या रव्याचा जर ब-, बनवला ना तर इतका मस्त दिसतो ना, तसं दाणेदार हा पण मस्त असा फुगला गेलेला आहे बघा आणि इतका चविष्ट होतो ना. आपल्याला ह्याला सुट्टा सुट्टा करायचा नाही आहे बरं का. सुट्टा सुट्टा करायचा असेल का नाही तर अडीच वाटी पाणी बरोबर टाकू शकता, पाणी म्हणा दूध म्हणा तशा पद्धतीने. शिऱ्याच्या रेसिपी तर इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने मी अपलोड केलेल्या आहेत. मला असाच विकतसारखा पाहिजे होता, त्यामुळे मी अशा पद्धतीचा केलेला ना. हाच आता तुम्हाला सांगते मी गॅस बंद केलेला आहे. हे जेव्हा आपण झाकण ठेवलं की नाही, अजून गॅस बंद करायचा आणि चांगला पॅक बंद झाकण ठेवायचं, तरी हा सुट्टा सुट्टा होऊ शकतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.